करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
हिरव्या गर्द झाडीतून वाहणारे पाणी काळसर कातळावरून फेसाळत खाली कोसळतं आणि हे दृश्य पाहताना डोळ्यांचं पारणं फिटतं. केगदी नावानं ओळखला जाणारा हा धबधबा हंगामी असला तरी त्याचं पावसाळ्यातील रूप अत्यंत मोहक आणि मंत्रमुग्ध करणारं असतं. मात्र या परिसरात पावित्र्य राखणं आवश्यक आहे. या धबधब्याजवळ एक बारमाही झरा आहे, तर पश्चिम बाजूस एक प्राचीन ऐतिहासिक तळ आहे. तसेच इथं आढळणारी जैवविविधता, पक्ष्यांचं संचित, औषधी वनस्पती आणि निसर्ग शांती यामुळे हा परिसर पर्यावरणदृष्ट्या समृद्ध वाटतो. या ठिकाणी मूलभूत सुविधा, सुरक्षतेसाठी उपाय आणि पर्यटन विषयक काही योजना राबवल्या गेल्यास केगदी धबधबा हे ठिकाण निश्चितच पर्यटकांसाठी आकर्षक पर्यटन स्थळ ठरू शकतं, हे मात्र नक्की. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.